महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आपण पाहतात बंधूंनो Arvee Goat Farm. बंधूंनो, प्रत्येक असणाऱ्या तरुणाच्या मनामध्ये एक वेगळी शंका उत्पन्न होती बघा, की कुठल्या शेळीपासून मी सुरुवात करावी. बंधूंनो, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तुमच्या शेळी पालनाच्या ह्याच्यामध्ये एक टक्काही अडचण येणार नाही, मी तुम्हाला गॅरंटी देतो. फक्त व्हिडिओ स्किप करू नका, वेळ काढून बघा. प्रत्येकाच्या मनामध्ये वाटते की मी शेळी पालन करावं, पण त्याच्या मनामध्ये एक संकल्पना अशी एक घालमेल करते, मी कुठल्या शेळीपासून सुरुवात करावी आणि किती शेळ्यापासून सुरुवात करावी. बंधूंनो, वेगळं काही गोंधळून जायची गरज नाही आहे. आणि विशेष करून सांगतो, यूट्यूबमध्ये कुणी काहीतरी सांगतंय म्हणून सुरुवात तर अजिबात करू नका. मग त्याच्यावर सुद्धा माझ्या सुद्धा बोलण्यावर बंधूंनो विश्वास ठेवू नका. ह्याच्यावर चर्चा करा, तुमचा विचार करा. मी सांगतोय म्हणून करू नका. तुमच्या सुद्धा मनानं त्या ठिकाणी 75% त्या ठिकाणी क्लिक दिलं पाहिजे आणि 25% माझं ऐका. कुणी काहीतरी आगडबंब सांगतंय म्हणून शेळी पालन अजिबात करू नका बंधूंनो, कारण ह्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला हे दिसतंय ना, घी दिसतंय ना, घी काय बघा, एक जुनी म्हण आहे, घी दे का मगर बडगा नाही दे का. तसं प्रत्येकाला एक वेगळं दिसतंय, पण ह्याच्या मागचा इतिहास, ह्याच्या मागची जी हेल्प सशी हेल्पाट आहे का नाही, हे प्रत्येक तरुणांना जाणून घेतली पाहिजे. म्हणून सुरुवात करत असताना माझ्या मतानं, माझं असणारं वैयक्तिक मत सांगतो, इतर लोकांनी माझ्या मताला काही कुठलं जोड करून हे ठरवू नये. सुरुवात करत असताना बंधूंनो, जे आपल्या लोकल शेळ्या असतात का नाही, जे आपल्या लोकलमध्ये, जे आपल्या परिसरामध्ये, ह्याच शेळीपासून सुरुवात करा. दुसरी गोष्ट, हे शेळी आपण ह्या ठिकाणी सांभाळल्यानंतर ह्याचं मार्केटिंग होईल का ह्याचा पण विचार करा. आपले एक दोन ठिकाणचे बाजार पण तुम्ही जाऊन या. आता आमच्या एरियामध्ये, आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठा बाजार भरतो बंधूंनो, मुरुड. लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर आणि धाराशिवच्या जिल्ह्याच्या बॉर्डरवर असणारे मुरुड गाव फार मोठा बाजार भरतो. इथं उस्मानाबादी शेळीला सगळ्यात जास्त डिमांड आहे बंधूंनो, सगळ्यात जास्त. त्याकरिता मी काय केलं, मी उस्मानाबादी शेळीपासूनच सुरुवात केली ना, कुठल्याच ब्रीडपासून नाही. याचं मुख्य कारण सांगतो, मी उस्मानाबादीपासूनच का सुरुवात केली. उस्मानाबादी शेळी अशी बंधूंनो, एकतर कुठल्याही वातावरणामध्ये एकदम तग धरणारी शेळी आहे. रोगप्रतिकार शक्ती ह्याच्यामध्ये मी म्हणतो 100%.
कारण परवा माझ्या इकडं पाऊस झाला, माझ्या सगळ्या शेडमध्ये बंधूंनो चिखल होता, कंप्लीट 6 ते 7 दिवस चिखल होता. माझ्या एकाही शेळीला सर्दी नावाचा आजार 100% झाला नाही. हे स्वाभिमानानं सांगतो, याचं एकमेव कारण असेल फक्त उस्मानाबादी शेळी. दुसरी गोष्ट, ही शेळी एक काटक आहे. काटक आहे आणि जुळ्याचं जे प्रमाण आहे ना, सरासरी बंधूंनो 60 ते 70% जुळ्याचं प्रमाण आहे. फक्त सुरुवातीलाच एखाद्या वेळेस एका दुसरं येते, एखादी एक शेळी एक पिलू देते, नाही तर सर्रास सुरू पुन्हा नंतर सुरू झालं ना 100% 2 3 2 3, काही काही उस्मानाबादी शेळींना ते 3 3 4 4 पिले दिलेली. तर आम्ही 3-4ची गरज धरत नाही बंधूंनो, 2 पिले 100% शेळी देते. पहिला येत सोडलं ना, दुसऱ्या येतापासून सरासरी 2 पिल्ल्याला सुरुवात करते. हे त्या शेळीचं वैशिष्ट्य. तिच्या पिल्लाला पुरणारं दूध सुद्धा ती शेळी उपलब्ध ते करून देते. आणि विशेष करून बंधूंनो, इतर असणाऱ्या ब्रीडपेक्षा, इतर असणाऱ्या पिल्लापेक्षा, इतर असणाऱ्या बोकडापेक्षा उस्मानाबादी शेळीला मी तर म्हणतो आपल्या इथं सोडून द्या, जागतिक जगामध्ये सुद्धा चांगली मागणी आहे. असं लोक खाणारे म्हणतात की उस्मानाबादी शेळीचं मटण सगळ्या शेळीच्या मटणापेक्षा चविष्ट आहे. कारण मी आमच्या ह्या बाजारावरून लक्षात घेतो बंधूंनो, कारण कधीही काय करावं, आपल्या ज्या एरियामध्ये जे पिकतंय का नाही, जे विकतंय तेच पिकवावं. आपण जर त्याच्या प्रभावाच्या विरोधात जर चाललोत ना बंधूंनो, आपण 100% तोट्यात जाल. मी माझा थोडा अनुभव सांगतो. ह्या ठिकाणी कोंबडी पालन केल्यानंतर थोडं त्या ठिकाणी मी बटेर पालन सुद्धा केलेलं आहे. आता बटेर पालन बंधूंनो, बटेर म्हणजे आम्ही त्या इकडं त्याला तीतर पक्षी म्हणतो बघा, पण ते बटेर नावानं ओळखलं जातंय. मी त्याच्यावर बराच खर्च केला, पण विशेष सांगतो बंधूंनो, त्या बटेरला आमच्या इकडं कुणी विचारायला तयार नाही. बटेर मी सोडून दिले असे जंगलामध्ये. हे का सांगतोय, जे विकतंय तेच पिकवलं तर उपयोग आहे, नाहीतर जिरून जाते. त्याच्यामध्ये बंधूंनो मी बराच तोट्यात गेलो, कारण ते विकलंच नाही ना. तसं जर एखाद्या माझ्या बंधूला शेळी पालन करायचं असेल तर त्यानं जे आपल्या एरियामध्ये काय चालतंय, आपल्या एरियामध्ये कुठल्या बोकडाला मागणी आहे, एक दोन बाजार बघून या आणि त्या बाजारामध्ये ज्याला मागणी जास्त आहे का नाही, आणि तेच तुम्ही सुरुवात करा. सुरुवात करत असताना 5 ते 10 ह्याच्यामधलाच रेशिओ ठेवा, ह्याच्यापेक्षा पुढं वाढवू नका. कारण मी काय सांगतोय तुम्हाला, एक ते 2 वर्ष आपल्याला 1 रुपया कमाई नाही ह्या बेसवर तुम्ही करत राहा. कारण ह्याच्यामध्ये त्या शेळीचे रोग असतील, शेळीचे जे आवडीनिवडी असतील, शेळीचं रहन सहन असेल, कशा वातावरणामध्ये शेळी जगतीये, कुठलं ह्याला वातावरण सूट होतंय, ह्याची जी सायकल आहे का नाही तुम्हाला फिट तुमच्या मेंदूमध्ये बसते. आणि 2 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला असं एक तयार होते, तुमच्यामध्ये एक ऊर्जा तयार होते, नाही मी आता 25 शेळ्या सांभाळू शकतो. ज्यावेळेस तुमचं मन म्हणेल ना त्यावेळेस बंधूंनो 100% तिथून पुढे तुम्ही भरारी मारण्यास सुरुवात करा.
कारण कधीही हळू घेतलेलं पिकअप बंधूंनो कधी वेगानं चाललं जाते. त्याकरता सुरुवातीलाच एकदम वेगानं पिकअप घेऊ नका. लोक काय म्हणतील, लोक काय, हे सोडून द्या बंधूंनो. कधीही आपल्या मनाला जे वाटतंय ते आपण करणं कधी योग्य आहे. त्याकरता जे तुमच्या लोकलला ब्रीड मिळते का नाही, कुठलंही मिळू द्या, मी म्हणत नाही. हे समजा बिटल असेल बिटल घ्या, बोर असेल बोर घ्या, जमनापारी असेल जमनापारी घ्या. कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या शेळ्या मिळतात. आता मी माझ्याकडलं उस्मानाबादी सांगतोय, पण उगं काहीतरी पंजाबहून आणली, दिल्लीहून आणली, आफ्रिकेतून आणली ते करायला सुरुवात केलं, ह्याच्या नादी अजिबात सुरुवातीला सांगतोय, जे माझे बंधू सुरुवात करतायत, ज्या माझ्या भगिनी सुरुवात करतायत, आणि विशेषतः बंधूंना ह्याच्यामधल्या अजून एक ट्रिक सांगतो तुम्हाला सक्सेस होण्याची. शेळी पालनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर आपल्या जोडीदाराला समाविष्ट करून घ्या, ज्याचं लग्न झालेलं असेल त्याच्या पत्नीला समाविष्ट करून घ्या. ह्याच्यामध्ये जर माझ्या भगिनीने जर सहभाग घेतला ना बंधूंनो, पुरुषापेक्षा भगिनीचा ह्याच्यामध्ये सक्सेस होण्याचा 100% वाटा आहे. त्याकरता हे अजून जर तुम्ही थोडं जर केलं ना, अजून त्यामध्ये तुम्हाला सपोर्टिंग थोडा त्या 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 ठिकाणी चान्स मिळेल. त्याकरता काय करा, जे तुमचं लोकल मिळतंय, जे तुम्हाला आहे त्याच्यामध्ये उपलब्ध होतंय, थोड्या पैशामध्ये उपलब्ध होतंय, त्याच शेळीपासून बंधूंनो सुरुवात करा, ना की मोठ्याच्या भानगडीत अजिबात पडू नका. हा माझा तुम्हाला स्वच्छ सल्ला. आणि 1-2 वर्ष झाले तुम्हाला सगळं तुम्ही त्याच्यामध्ये परिपक्व झालात, 1-2 येतं तुमचे कंटिन्यूमध्ये निघाले ना, तुम्हाला पिल्लाचं संगोपन कळेल, पिल्लाचं काय रोगराई असेल, संडास, लसीकरण काय, बारा भानगडी जे आहे का नाही, हे तुम्हाला सगळं कळून जातंय. सरासरी दुसऱ्याला सांगायची गरज, विचारायची गरज नाहीये. आणि हे ज्यावेळेस तुमच्या असणाऱ्या माइंडमध्ये एकदा फिट होतंय, तुम्हाला लक्षात येतंय की मी शेळी पालन करू शकतोय बंधूंनो. अगोदरच जर डोक्यावर तुम्ही जास्त ओझं घेतलं आणि त्या ओझ्यामुळं जर तुम्ही गोंधळलात तर शेळी पालन तुमच्याकडे कितीही पैसे असतील, कितीही एखादा डॉक्टर म्हणला मी तुमच्या मागे, ते कोडमडल्याशिवाय राहत नाही. त्याकरता कधी सुरुवात करत असताना पहिल्या पायरीपासून सुरुवात करा बंधूंनो, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. ही तुम्हाला मी काळ्या दगडावरची रेग अशी लिहून सांगतोय. तर बंधूंनो, सुरुवात करत असताना मी म्हणलो ह्याप्रमाणे सुरुवात करा. वाटलं माझं तुम्हाला चांगलं तर सुरुवात करा, काही अडचण वाटली तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा घेतो. जय हिंद, जय भारत.